विधानपरिषदेत काँग्रेस आमदार अभिजीत वंजारी आणि प्रवीण दरेकर यांच्यात जोरदार राडा झाला. नेमकं घडलं असं की मोदी व शिंदे सरकार शेतकऱ्यांना कसं फसवतात हे अभिजीत वंजारी सभागृहात सांगत होते, तर मध्येच प्रवीण दरेकर उठले आणि म्हणाले, यांना खोटं बोलायची सवय आहे. त्यावर अभिजीत वंजारी भडकले, खोटं आम्ही नाही तर मोदी खोटारडे आहे, आशिष शेलार खोटारडा आहे. कुठं आहे तो आशिष शेलार? फोकनाडगिरी करत असतो. तो आशिष शेलार संन्यास घेणार होता, त्याला पकडून आणा, संन्यास घ्यायला लावा. काँग्रेसच्या या एका आमदाराने शेलार दरेकरांची जिरवली. आता यानंतर आशिष शेलार राजीनामा देतील का, संन्यास घेतील का, कमेंटमध्ये सांगा.
कुठे आहे आशिष शेलार? आणा, संन्यास घे म्हणा. दम असेल ना संन्यास घे, नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा. दम असेल ना संन्यास घे, नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा.
ते फोकनाड आहे की पोकनाड आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. वादच करायची इच्छा आहे का?
ते काय बोलले सांगा.
आता आशिष शेलारांना फोकनाड बोलतात. आता आम्ही अशा प्रकारचे
ऐका ना, ऐका, ते बोलतायत ना, आशिष शेलारांना काय शब्द वापरला असा?
आता परत परत वापरणं बरं नाही वाटत.
नाही नाही, तुम्ही तो शब्द वापर.
आपल्याकडे आलेले सभापती महोदय, खोटं बोला, कोण चेक करत नाही, कोण सांगत नाही, कोण विचारत नाही, त्याच्यामुळं ठोकून द्यायचं. हे जे त्यांचा कॉन्फिडन्स खटाखटचा झालाय तो पटापट तुम्हाला निकाली काढावा लागेल.
सभापती महोदय, या सभागृहामध्ये
तपासून तपासून कळलं.
बिलकुल तपासून पहा आणि नाहीतर माझ्यावर हक्कभंग आणला तरी चालेल, परंतु या 23-24 या आर्थिक वर्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जेव्हा त्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी 4600 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी बीडीएस प्रणालीच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळाले. याच्यापेक्षा एकही रुपया जास्तीचा मिळाला नाही. आणि खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे, हे तर यांचं काम आहे. हे तर वर्षानुवर्ष हेच करत करत इथपर्यंत आले. नाही तर 75 वर्ष लोकांना माहित होतं, जनतेला माहित होतं, जनतेला माहित होतं की खोटं बोलणारे लोक आहे, म्हणून आजपर्यंत सत्तेवर आणलं नाही. आणि म्हणून खोटं बोला, रेटून बोला, हे आमचं काम नाही आहे. छाती ठोकपणे बोलणारे आम्ही लोक आहोत, हे लक्षात ठेवावं. तुम्ही काय करा भाई, तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले आशिष शेलारांचा राजीनामा घ्या. त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, 44 पेक्षा एकही खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन येईन. कुठे आहे आशिष शेलार? आणा, संन्यास घे म्हणा. दम असेल ना संन्यास घे, नाही तर फोकणाडगिरी करायची नाही म्हणा. खोटं बोला, रेटून बोला, काही बोला, जनता ऐकत असेल आम्ही नाही ऐकणार.
हो, बोला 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 दरेकर साहेब.
भाषण करण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यांना, आकडेवारी सहित जे टीका करायचे तोही त्यांना पूर्ण अधिकार आहे. ते फोकनाड आहे की पोकनाड आहे, आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. अशा पद्धतीनं बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्ष नेत्याने केला तो आदर्श घेताय का तुम्ही?
अभिजित वंजारी साहेब, आशिष शेलारजी या सभागृहाचे सभासद नाहीत, या सभागृहाचे ते सभासद नाही आहेत, त्यामुळे
आमचा आशिष शेलार या सभागृहाचे सदस्य पण नाहीत. हा, सभापती महोदय, त्यांना पहिले माफी मागायला हवा.
नाही नाही
काय फोकनाड म्हणजे काय?
नाही नाही, सभापती बोल.
हे वैफल्य सभापती महोदय, सभापती महोदय, फ्रस्ट्रेशन आहे, हे बालबुद्धी आहे, बालबुद्धी आहे.
बघा वंजारी साहेब, ते या सभागृहाचे सभासद नाही आहेत. अशा पद्धतीनं चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये, चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये. जे शब्द चुकीचे आहेत ते काढून टाकण्यात यावे. बसा. जे शब्द चुकीचे आले आहेत ते रेकॉर्डवरून काढण्यात यावे. जे आले असतील ते. एक मी बोलतो वंजारी साहेब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
त्या नियमाप्रमाणे वगळले हे इथे जाहीर करावं
मी थोडे अपशब्द
आणि असंसदीय कोणत्या होते तेही सांगावं.
रेकॉर्डवरून तपासून
भाई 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 कृपा करून आप तुम्ही शांत राहा. नाही नाही भाई, तुम्ही शांत राहा.
तुम्ही खाली बसा. एकेकाने बोला, एकेकाने बोला. जरा वंजारी खाली बसा, खाली बसा, 2 मिनिटं खाली बसा.
तुम्ही हा
वंजारी खाली बसा, एकाने बोला. तुम्ही पण खाली बसा, लाड खाली बसा. दरेकर तुम्ही बोललेत की नंतर अभिजीत वंजारी काय ते बोलतील सांगा मला, काय झालं कळू दे.
सभागृहामध्ये आपण जे काय झालं त्या संदर्भात महाराष्ट्राने पाहिलं, आपण निर्णय घेतला, पुन्हा आपण सभागृह चालू करण्यासंदर्भात सकारात्मक होतोय. परंतु यांना वादच करायची इच्छा आहे का?
ते काय बोलले सांगा.
आता आशिष शेलारांना फोकनाड बोलतात, आता आम्ही अशा प्रकारचे
ऐका ना, ऐका, ते बोलतायत ना, आशिष शेलारांना काय शब्द वापरला असा?
आता परत परत वापरणं बरं नाही वाटत, आपल्याकडे आहे तो तर कळा ते.
नाही नाही, तुम्ही तो शब्द वापरू नका. एकदा कळला, हा एकदा कळला, हा ते काढून टाका शब्द, असं नाही बोलायचं.
त्याच्यामुळं मला वाटतं त्यांना अभिजीत वंजारींना थोडं वैफल्य आलेलं आहे, त्याने असं फ्रस्ट्रेट होऊ नये.
हा
कृपया जेवढं बोलायचं तेवढं बोला. आमच्यावर टीका करायची आमची सहनशीलता आहे खूप, पण अशा प्रकारचे उतावीळ होऊन फ्रस्ट्रेशन मध्ये आपण बोलू नका. आणि फ्रस्ट्रेशन आलं की तोंडातनं शिव्या येतात, शिव्या आल्या की निलंबन होतं. तसं आपण कारवाई नाही ना, हे अतिरेक काय बसून पण बोलतायत.
मग बसून बोलू नका. मी वंजारी तुम्हाला बोलायला देणार आहे, तुम्हाला विचारणार आहे, तुम्ही नक्की काय, तुम्हाला मी परवानगी देईन बोलायला, पण तुम्ही बसून ओरडू नका, शांतपणे चालवा.
हे आता आम्हाला वाटलं ते चांगले समजदार आहेत, सुशिक्षित आहेत, ते आता बसून बोलतायत.
हा
ते चांगले आतापर्यंत समज माझा होता तो कदाचित चुकला.
मग आता सांगितलं मी त्यांना, तुम्ही पूर्ण करा. त्यांनी आशिष शेलारांबद्दल एक असा वाह्य शब्द वापरला असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हा हा
अजून काय तुमचे आक्षेप आहे?
काय नाही
हा
नाही नाही, हातवारे नाही काढत आपण, तुम्हीच बोट काढता हातवारे केली तर. तुम्ही हातवारे केल्यावर बोट कापता.
बरं ठीक आहे. आता वंजारीजी तुम्ही उभे राहा आणि त्याच्यानंतर खाली बसा बरं का, सारखं बोलत राहू नका. बोला, चला.
नाही नाही एक मिनिट सभापती महोदय, आपण सुद्धा जो शब्द वापरला त्याच्यावर सुद्धा मला आक्षेप आहे.
नाही, आक्षेप माझ्यावर घ्यायचा नाही.
नाही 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 एक मिनिट. अरे पण मला बोलू द्या ना. अरे सर मला बोलू द्या.
तुम्ही काय बोलला ते मला सांगा ना.
अरे मला बोलू द्या ना.
तुम्ही काय बोलला ते सांगा आधी.
नाही नाही, माझा वकील मीच आहे, मीच डिफेंड करीन स्वतःला.
तुम्ही काय बोलला ते सांगा. तो शब्दाला मी काय म्हणायचंय माझं स्वातंत्र्य आहे.
मी काय त्या शब्दाला शब्द वापरायचं माझं स्वातंत्र्य आहे, तुम्ही नका बोलू त्याच्यावरती. नाही नाही, खाली बसा. नाही अनिलजी, तुम्ही होता का खाली बस? नाही परब साहेब, तुम्ही होता का सभागृहात? हे बोलले तेव्हा तुम्ही सभागृहात होता का? वंजारी बोलले त्याला, पण तुम्ही ऐकलं का काय बोलले ते? बरं, हां.
सभापती महोदय, की जसं काल आपण एक प्रकार या सभागृहात घडला, त्याच्यावरती 2 दिवस सभागृहाचं वातावरण खराब झालं. आता प्रस्ताव चालू आहेत, अभिजीत वंजारी बोलतायत, त्यांना सरकारवरती टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे. फक्त असंसदीय शब्द असेल तर तो तुम्ही तपासून घ्या आणि कामकाजातून काढा. पण जसा त्यांच्याकडनं असंसदीय आला असेल, तिकडूनही असंसदीय आला असेल तर तुम्ही तपासून नियम घ्या आणि ते करा. पण दोघांनाही समान न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
नाही, यांनी काय वापरला का असं शब्द?
आणि दोन्ही बाजूने जे काय झालंय, मी काय म्हटलं, दोन्ही बाजूने तपासून घ्या.
नाही ना? हां,
असंसदीय असेल, जो आपल्या असंसदीयच्या व्याख्येमध्ये बसतोय तेवढा काढा आणि तुम्ही बाकीचं त्यांना बोलायला परवानगी द्या.
बरं. आता वंजारीजी, तुम्ही समजा मगाशी आशिष शेलारांबद्दल एक शब्द वापर असेल एखादा पूर्ण, तर तोच शब्द परत माझ्यासमोर वापरायची आवश्यकता नाहीये. मला तो शब्द कळलेला आहे, परत परत तेच बोलू नका. तुमचं वाक्य एक्झॅक्ट काय ते सांगा मला, काय बोललात ते.
सभापती महोदय, एक तर एक
नाही नाही, पुढे नाही, पुढे नाही, काय काय नाही नाही, त्यांना बोलू दे ना. तुम्ही नाही, भाषण करायचा प्रश्न नाहीये. तुम्ही जे बोललात ते तुमच्या तुम्ही कन्व्हिक्शननी बोललात, पण मी तुमचं जे भाषण आहे ते तपासून घेते आणि त्याच्यामध्ये मला बिगर संसदीय किंवा एखादा अपशब्द आढळला तर तुम्ही काढून टाकते, पण परत परत तेच बोलू नका. बोला तुम्ही.
नाही नाही, पण मला एका गोष्टीवर आक्षेप आहे सभापती महोदय.
नाही, माझ्या शब्दावर आक्षेप तुम्ही घ्यायचा नाही. मी कशाला वाह्यात म्हणीन, कशाला म्हणीन, तर माझा अधिकार आहे. मला जे वाह्यात वाटलं ते मी वाह्यात बोलणार, तुम्ही सांगायचं नाही काय.
हे बरोबर नाही, नाही हे बरोबर, पण असा कोणता शब्द वापरलाच नाही तर ते असं नाही. नाही, हे बोलणारे कोण आहे सभापती महोदय?
माझ्या शब्दावर तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही.
हे बोलणारे कोण आहे? मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे ना.
तुम्ही बोला,
हे बोलणारे कोण आहे?
ठीक आहे, तुम्ही खाली बसा, पण तुम्ही तुमचा आक्षेप घेऊ शकत नाही, मी सांगितलं तुम्हाला.
हे बोलणारे कोण आहे? नाही घेणार ना, नाही घेणार ना, तुम्ही म्हणाल तेच होईल ना.
तुम्ही बोला, मी सांगितलं, तुम्ही बोला.
पण हे बोलणारे कोण आहे? हे बोलणारे कोण आहे?
बरं,
यांना खाली बसवा ना.
मी सांगते.
तुम्ही जे म्हणाल ते मान्य आहे. हे बोलणारे कोण आहे मध्ये?
बरं ठीक आहे, बरं बरं, दरेकर खाली बसा. नाही नाही, ते त्यांचं मत म्हणतायत, पण आता खाली बसा.
काय झालं शेलारचं? शेलारचं काय झालं?
चला
शेलारचं काय झालं?
चला,
शेलारचं काय झालं? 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 मोदींचं काय झालं?
तुम्ही खाली बसा.
शेलारचं काय झालं?
हे पहा वंजारी, याच्यामुळे बातमी होईल असं वाटत असेल तर मी कामकाज बंद करणार नाहीये.
शेलारचं काय झालं? मी तुम्ही
मी पुढचं नाव घेते वक्त्याचं, तुम्ही ताबडतोब तुमचं भाषण सुरू करा.
त्यांना नाही,
तुम्हाला वाटत असेल वंजारी बोलल्यामुळे बातमी आली असं वगैरे जाहीर होईल तर तसं मी बंद करणार नाही कामकाज. मी पुढचं नाव घेईन, तुमचं भाषण पूर्ण करा. चला, तुमचं भाषण पूर्ण करा, उगाच कामकाज बंद करायचं नाही. नाही तर तुम्ही नका उभं राहू. आपण सगळे खाली बसा, खाली बसा हो, खाली बसा.
नाही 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 नाही, कदापि नाही.
लाड खाली बसा, लाड लाड काळजी करू नका, खाली बसा. नाही नाही बरोबर, खाली बसा, खाली खाली बसा.
लाड प्रसाद भाऊ,
चला भाषण पूर्ण करा, मुद्दा पूर्ण करा, उगाच वादग्रस्त बोलू नका.
प्रसाद भाऊ, आपला काल झालं नाही.
हा,
आणि मी जबाबदारी सांगतो, हा भाषणाचाच भाग समजा की मी असं कोणताही असंसदीय शब्द वापरला नाही आणि समजा तरी ऑब्जेक्शनेबल असेल तर तो तुम्ही काढण्याचा अधिकार तुम्हाला आहे.
मी तपासून घेणारे सांगितलं ना एकदा. हा,
आता मी आपल्या भाषणाबद्दल बोलतो, आता शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलतो, आता कृषी विभागाबद्दल बोलतो. आणि दरेकर साहेबांनी या राज्यातल्या, नाही मी तुमच्याकडेच पाहतो आता.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलूच नका ना, माझ्याकडे बघून बोला.
हा दरेकर धुतलेल्या तांदळासारखा आहे काय? अध्यक्ष झोपी गेलाय. हे सत्ताधारी दिलेला कोणताच शब्द पाळत नाही हे खरं आहे. शेलार फोकनाड, दरेकर हेकनाड. वाह क्या बात है, मजा आ गया. वंजारी खूप छान. दरेकर हा मुंबई जिल्हा बँकेचा भ्रष्टाचार सम्राट आणि हुशाऱ्या किती करतोय. हा दरेकर पुरे आयुष्य दुसऱ्याच्या कुबड्यांवर पुढे आलाय. आशिष शेलार फोकनाड नवीन शब्द मिळाला.